नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही आत्ता मस्तपैकी का नाही सकाळचे साडेआठ वाजल्यात आणि आता कसं जरा ऊन वाढायला लागली, भूक बी वाढत असत्या, त्यामुळं का नाही मंडळी कारभारीने आता स तयारीला लागल्या बघा, सकाळच्या जेवणाची तयारी करायला. पण ह्या जेवणात कोणकोणत्या भाज्या असणार आहेत का नाही ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आणि सकाळचं मस्तपैकी जेवणाचा बेत कसं होणार ही शेवटी तुम्ही बघा. आणि नेहमीप्रमाणे आपलं ठरल्याप्रमाणेच मंडळी का नाही व्हिडिओच्या शेवटी असणार आपलं प्रश्न मंजुषा, त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर सगळ्यात पहिल्यांदा कोण कमेंट करेल का नाही त्यांना मिळणार आहे आपलं ह्यो गावाकडचे टेस्ट मसाला एकदम घरपोच. आत्तापर्यंत बऱ्याच जणांनी हे मसाल्याचे विजेते ठरलेले आहेत, त्यामुळे तुम्ही बी संधी दौडू नका. चला मंडळी, सकाळच्या जेवणाची तयारी म्हणून काय काय कारभारीने भाजी करणार आहे की नाही ते आता आपण हे रेसिपीमध्ये बघूया. कसं म्हणतेस कारभारने, चालते काय?
होय हो चालतंय की.
तर चालू मग मोनू काय काय निवांत. चला मंडळी रेसिपी बघूया आता.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आज आपण आहे ना वेगवेगळ्या भाजी पण बनवणार आहे आणि त्याबरोबर ना आपण चपाती सुद्धा बनवणार आहेत. अगोदर आपण भाजी बनवण्यासाठी आहे ना काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण इकडे ना चार असं कवळेजार असं दोडका घेतलेले आहे आणि गवारी असं आपण इथं मोडून घेतलेले आहे, हळद पावडर घेतलेले आहे आणि इकडे आपण एक गवारी आहे ना असं कवळं कवळं हे थोडंसं आपण हे बाजूला काढून घेतलेले आहे. आणि इकडे आपण एक आपलं घरचं कांदा लसूण मसाला घेतलेले आहे, मीठ, जिरं घेतलेले आहे, मोहरी आणि इकडे आपण शेंगदाणे आहे ना बारीक करून घेतलेले आहे. हे बाजूने आहे ना आपण पूर्ण असं कलबुत्यात असं हे बघा जाडसर असं मी हे बारीक करून घेतलेले आहे. आणि दोन कांदा चिरून घेतलेले आहे, एक टोमॅटो चिरून घेतलेले आहे, कढीपत्ता आणि थोडंसं आपण हे लसूण सुद्धा बारीक करून घेतलेले आहे कलबुत्यात. आणि इकडे तेल घेतलेले आहे. आणि इकडे बघू शकताय इकडे मी गव्हाचं पीठ आहे ना मळून घेतलेले आहे. आणि इकडे बघा चुलीवरती बघा आता मस्त आपण आहे ना इकडे मसाला भात सुद्धा आता इकडे घातलं होतं, आता हे सुद्धा चांगलं असं शिजलेले आहे. आऱ्यावरती ठेवल्यामुळे ना पूर्ण असं मऊसूद असं आहे ना भात तयार झालेले आहे, मस्त असं सुटसुटीत पण झालेले आहे. तर आता हे मसाला भात तर शिजलेले आहे. आता आपल्याला आहे ना हे बाजूला मी काढून ठेवते इकडं आणि चुलीवरती आहे ना आपण हे जाळ करून घेऊया. आता जाळ लागलेले आहे. आता आपण आहे ना इकडे मी तवा ठेवते चुली चुलीवरती आणि थोडंसं आपण तवा आहे ना गरम करून घेऊया. हे बघा तवा सुद्धा गरम झालेले आहे. आणि इकडे आपण अखंड हे गवारी घेतलं होतं ना, आपल्याला आता गवारी हे तव्यामध्ये घालायचं आहे आणि आपल्याला गवारी आहे ना थोडंसं भाजून घ्यायचं आहे.
आता गवारी ना आपल्याला तव्यामध्ये घालून असं चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. बघ असं थोडंसं गवारीचं आहे ना कलर सुद्धा बदलायला पाहिजे. आणि ह्यामध्ये आपण आहे ना थोडंसं आपण तेल सोडूया, म्हणजे चांगलं असं आहे ना हे गवारी मऊ पण होईल आणि चांगलं असं परतला जाईल. बघ आता थोडंसं तेल सोडलेले आहे. आता आपण हे चांगलं असं आहे ना असं परतून घेऊया. पूर्ण असं कलर बदलूसपर्यंत आहे ना आपल्याला हे परतून घ्यायचं. हे बघ आता गवारी सुद्धा आहे ना चांगलं असं परतलेले आहे. आणि थोडंसं आपण हे बाजूला ठेवून आहे ना थोडंसं आपल्याला ह्यामध्ये जिरं सुद्धा घालूया. थोडंसं घालायचं आहे, म्हणजे यामध्ये आहे ना पूर्ण थोडंसं गरम व्हायला पाहिजे जिरं, चांगलं असं ते सुद्धा आहे ना गवारी बरोबर भाजायला पाहिजे, म्हणजे खाताना आहे ना चव चांगलं लागते. त्यामुळे थोडंसं आपल्याला जिरं घालून आहे ना हे गवारी बरोबर आपल्याला ते परतून घ्यायचं. हे बघा आता आपण ह्यामध्ये घालूया मीठ घालूया, चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि सगळं आपण आहे ना एकजीव करून घेऊया. बघा आता सगळे एकजीव झालेले आहे. बघा आता मस्त आहे ना चांगलं असं परतलेले आहे. आणि तुम्हाला ह्यामध्ये तिखट पाहिजे असेल ना तुम्ही इथं दोन मिरच्या सुद्धा आहे ना ह्याबरोबर तुम्ही परतून घेऊ शकता. बघा आता मी हे काढून घेते. हे बघा आता आपण परत यामध्ये आहे ना आपण इकडे मोडून घेतलं होतं ना गवारी, ते घालूया. आणि ते आपल्याला आहे ना हे सुद्धा गवारी चांगलं असं भाजून घ्यायचंय. अगोदर तसंच भाजून घ्यायचं आणि थोडंसं का भाजले की मग आपल्याला थोडंसं तेल घालून आहे ना हे परतून घ्यायचंय. आणि आता आपल्याला असं हे गवारी भाजून आहे ना आपल्याला हे सुकी भाजी करायचंय. तुम्ही म्हणत असाल डा म्हणजे अखंड पण गवारी घेतलेत आणि मोडून पण घेतलेत, ते अखंड अखंड गवारी घेतले तर ते आपण भाजून घेतलेले आहे म्हणजे तोंडी लावण्यासाठी. आणि आपण हे मोडून घेतलेले गवारी आहे ना हे आपल्याला हे भाजी करायचं. असं आपल्याला गवारी आहे ना चांगलंसं आहे ना असं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं गवारीला सुद्धा चांगलं असं कलर यायला पाहिजे, मगच आपण आहे ना हे म्हणजे भाजी सुद्धा आपलं चांगलं होतंय. आणि तव्यामध्ये असं आपण गवारी वगैरे भाजून भाजी केलो ना मस्तच लागतोय. हे बघा आता गवारी बघा थोडंफार आता भाजलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये आहे ना थोडंसं आपण तेल सोडूया. आपल्याला तेल सोडून आहे ना परतून घ्यायचं आहे. थोडंसं तेल सोडलेले आहे, तर आपण चांगलंच आहे ना हे परतून घ्यायचं. हे बघा आता गवारी आहे बघा भाजलेले आहे आणि असंच आपल्याला डाग पडूसपर्यंत आहे ना आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता मी हे काढून घेते.
बघा आता आपण तव्यामध्ये आहे ना आपण एक चमचाभर तेल घालूया. तेल घातलेले आहे. आता आपल्याला भाजीला आहे ना फोडणी द्यायचं आहे, तर त्यासाठी आपण आहे ना थोडंसं मोहरी घालूया. बघा आता मोहरी चांगलंसं आहे ना तडतडायला पाहिजे, मगच फोडणीला चांगलंसं फोडणी चांगलं बसतोय. जिरं घालते थोडंसं, कढीपत्ता, आणि इकडं आपण एक कांदा चिरून घेतला, त्यामधलं आपल्याला थोडंसं कांदा वापरायचा आणि आपल्याला कांदा आहे ना थोडंसं बाजूला ठेवायचं आणि कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत आहे ना हे परतून घ्यायचं. आणि तवा गरम असल्यामुळं ना पटपट हे परतला जातो, जास्त वेळ लागत नाही परतायला. तर आप-, आता आपण यामध्ये घालूया थोडंसं आपण टमॅटो सुद्धा घालूया. टमॅटो तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही नाही घातलं तरी पण चालतंय हा गवारीच्या भाजीला. टमॅटो असं पूर्ण आहे ना असं मऊ व्हायला पाहिजे. थोडंसं आपण आहे ना मीठ सोडूया, म्हणजे कांदा टमॅटो आहे ना लवकर मऊ होईल. तर आता आपण यामध्ये घालूया आपले घरचं कांदा लसूण मसाला. अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या डंकामध्ये कुठले आपले घरगुती मसाला आहे कांदा लसूण मसाला, मस्त झणझणीत पण आहे आणि कलर सुद्धा चांगला आहे आणि चवीला पण आहे ना खूप छान आहे. पदार्थ शाकाहारी असू दे मांसाहारी असू दे, दोन्ही पदार्थ नाही मसाला चालतो आणि वर्षभर ठेवलं तरी पण काय होत नाही. आणि तुम्हाला पण गावाकडची टेस्ट चव पाहायचं असेल तर आपलं गावाकडची टेस्ट मसाला तुम्ही पण आहे ना पटकन ऑर्डर करा. बघा आता हेच आपण मसाला नाही तर घालूया, हे तुमच्या आवडीनुसार घालू शकता. जास्त तिखट हवं असेल तर पाहिजे असेल तर जास्त पण घालू शकताय आणि कमी लागणार असेल तर कमी सुद्धा वापरू शकताय. हे बघा आपले देशी हळद पावडर आहे, हे पण कोणाला लागलं तर आहे ना आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही ऑर्डर करा. चांगलासा आपण आहे ना हे मसाला परतून घेऊया. तर बघा आता आपण यामध्ये घालूया गवारी भाजून घेतलेला आणि सगळं आपण आहे ना एकजीव करून घेऊया हा मसाला मध्ये. सगळीकडे ना गवारीला मसाला लागायला पाहिजे. आणि ह्यामध्ये आपण घालूया पाणी, थोडंसं आपल्याला यामध्ये आहे ना पाणी घालूया, म्हणजे गवारी आहे ना चांगलंसं शिजतोय. सगळं आपण एकजीव करून घेऊया.
बघा आता आपण सगळे एकजीव करून घेतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. आपण कांदा टोमॅटो मऊ होण्यासाठी थोडंसं आपण मीठ वापरलंच होतं, त्यामुळे आपल्याला आता भाजीला बघूनच मीठ घालायचं आहे. आणि ह्यामध्ये घालूया आपण शेंगदाण्याचं कूट आपण बारीक करून घेतलं ते थोडंसं आपल्याला ह्यामध्ये घालायचं आणि सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं. हे बघा आता आपण सगळे एकजीव करून घेतलेले आहे. तर आता आपल्याला आहे ना एक पाच मिनिटं चांगलंसं आहे ना शिजून घ्यायचं आहे, म्हणजे गवारी पण पूर्ण असं मऊ व्हायला पाहिजे. त्यासाठी ना एक पाच मिनिटं आपण झाकण लावून आहे ना शिजवून घेऊया. तर आता आपण आहे ना इकडं दोडका घेतला होता ना, दोडक्याचं आपल्याला वरचं साल काढून घ्यायचं आहे. बघा ह्या पद्धतीनं पूर्ण असं आपल्याला साल काढून घ्यायचं. हे शिरा असतोय ना आपल्याला सगळं शिरा काढून घ्यायचं आहे. बघा आता आपण ह्या पद्धतीने काढून घेतलेले आहे, हे सुद्धा काढून घेते. बघा आता आपण सगळं आहे ना वरचं काढून घेतलेले आहे. आता आपण हे चिरून घेऊया. पुढचं आणि आपल्याला मागचं भाग चिरून घ्यायचं आहे. आणि आपल्याला आहे ना हे भाजी भरून करायचं आहे, त्यासाठी आपण हे बघा असं आपण लांबडं लांबडं चिरून आहे ना त्याच्यावरती असं आपल्याला मसाला भरायला ना असं आपल्याला चार भाग करून घ्यायचं आहे. हे बघा चांगलासा मसाला आहे ना आत ह्याच्यावरती बसायला पाहिजे. एका दोडक्यामध्ये ना मी असं चार कट करून घेते. हे बघा आता आपण आहे ना दोडका असं चिरून घेतलेले आहे, चांगलंसं बघा चार भाग करून घेतलेले आहे. आणि मस्त असं कवळीजार दोडका आहे ना त्यामुळं मस्तच होणार आहे भाजी. तर आता आपण ह्यामध्ये घालूया, आपण इकडे शेंगदाण्याचं कूट घेतलं तर ते घालूया. आणि इकडे आपण हे कांदा बारीक चिरून घेतलं तर ते घालायचं आहे. मध्ये थोडंसं आपण हे देशी हळद पावडर घालूया आणि आपलं हे घरचं कांदा लसूण मसाला, मीठ आणि सगळं आपण एकजीव करून घेऊया. असं आपल्याला शेंगदाण्याचे कूट आहे ना असं पूर्णच बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे दोडक्यामध्ये आहे ना मसाला चांगलंसं बसतोय. तर आता मी पाणी घेते, थोडंसं आपल्याला पाणी लागणार आहे, म्हणजे मसाला आहे ना आपल्याला हे ओलसर करून घ्यायचं आहे. थोडं त्यासाठी आपल्याला थोडंसं असं पाणी मारायचं, ओलसर करून आहे ना मग असं आपल्याला दोडक्यामध्ये आहे ना असं मसाला भरून घ्यायचं आहे. अजून थोडंसं मारते पाणी.
बघा आता आपण मसाला ना चांगला असं वलसर करून घेतलेले आहे. तर हे बघा आता दोडक्यामध्ये आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. असं दाबून दाबून आहे ना असं मसाला भरून घ्यायचं आणि वरती आहे ना असं मसाला दाबून झाल्यावर ना असं दाबून घ्यायचं, म्हणजे आपला मसाला आहे ना बाहेर पडणार नाही. असं कवळी जाराचं आहे ना दोडका घ्यायचं. हे बघा आता आपण सगळं असं मसाला भरून घेतलेले आहे दोडक्यामध्ये आणि राहिलेला मसाला आहे ना आपण फोडणी देताना त्यामध्ये घालणार आहोत. आणि आपण गवारीची भाजी शिजले का नाही बघायचं आपल्याला आता. बघा आता आपण झाकण काढूया. बघू शकताय मस्त आपलं भाजी आहे ना पूर्णपणे कलर सुद्धा बदललेला आहे आणि चांगलं असं भाजी सुद्धा आहे ना शिजलेली आहे. बघा पूर्ण असं गवारी मऊ झालेले आहे आणि तव्यामध्ये केल्यामुळे ना तुम्ही कलर सुद्धा बघू शकताय भाजीला किती छान असं आलेलं आहे. आणि असं आपण हे तव्यामध्ये भाजी वगैरे करून खाल्लं ना मस्तच लागतो. तर आता आपण आहे ना पूर्ण असं सुकी भाजी तयार आहे. तर आपण हे खाली काढून घेऊया. मी इथं खाली ठेवते आणि आपण चुलीवरती दुसरे एक कढई ठेवूया आणि त्यामध्ये घालूया आपण तेल. आपल्याला आता दोडक्याची रस्सा भाजी बनवणार आहोत, त्यासाठी आपण तेल घालते. तेल आपण गरम करून घेऊया. हे बघा आता तेल गरम झालेले आहे, तर आपण त्यामध्ये घालूया मोहरी. बघा आता मोहरी सुद्धा चांगलं असं तडतडलेले आहे. तर जिरा घालते, कढीपत्ता, लसूण. लसूण आहे ना पूर्ण आपलं चांगलं असं परतून घ्यायचं. लसणाचा कच्चेपणा जाऊसपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं. हे बघा आता लसूण सुद्धा चांगलं असं परतलेले आहे. तर ह्यामध्ये आपण घालूया टोमॅटो. टोमॅटो सुद्धा आपल्याला चांगलं असं मऊसपर्यंत नाही परतून घ्यायचं. आणि हे राहिलेला मसाला होता ना ते घालूया. ते सुद्धा आपण आहे ना चांगलं असं टमाटर बरोबर आहे ना परतून घ्यायचं.
मग आता हे सुद्धा परतलेले आहे. आता आपण हे सगळं दोडका भरून घेतलं तर ते घालायचं. आणि हे पण आहे आपण आहे ना एक अर्धा मिनिटासाठी आपल्याला हे परतून घ्यायचं हा मसाला बरोबर. बघा आता आपण मसाल्यामध्ये ना थोडंसं हे परतून घेतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया पाणी. आपल्याला ना रस्सा भाजी बनवणार आहोत, त्यासाठी आपण थोडंसं पाणी जास्त घालणार आहे. आणि तुम्हाला रस्सा कमी पाहिजे असेल तर तुम्ही आहे ना इथे कमी सुद्धा पाणी वापरू शकता. दोडका सुद्धा आहे ना चांगलं असं रस्सामध्ये शिजायला पाहिजे. आणि ह्यामध्ये ना आपण थोडंसं मीठ घालूया. आपण मसाल्यामध्ये पण थोडंसं मीठ वापरलेलंच आहे, त्यामुळं आपल्याला आता रस्सासाठी तेवढंच आपल्याला मीठ वापरायचं आहे. आता मीठसुद्धा वापरलेले आहे. तर आता आपण एक दहा मिनिटं आहे ना चांगलं असं शिजून घेऊया. दोडका वगैरे पूर्ण असं मऊ व्हायला पाहिजे. तर आता दहा मिनिटं झालेले आहे. आता आपण दोडक्याची रस्साभाजी तयार झाली की नाही बघूया. बघ आता झाकण काढते आणि बघू शकते मस्त आहे ना शिजत आहे. आणि जास्त असं पातळ सुद्धा झालं नाही, जास्त असं घट्ट सुद्धा झालं नाही. आपल्याला चपाती बरोबर आहे ना कुस्करून खाता येईल तेवढं आपलं हे रस्सा झालेले आहे. आणि दोडका आपण बघूया. बघ आता दोडका सुद्धा असं मऊ झालेले आहे. तर आता आपण आहे ना हे काढून घेऊया. इथं खाली काढून घेते. तर आपण आहे ना चुलीवरती तवा ठेवूया. हे बघा आता आपण चुलीवरती तवा गरम करायला ठेवलेलेच आहे आणि तवा गरम होईपर्यंत आपण इकडं पोळपाट लाटणं घेतलेले आहे. आणि इकडे बघा आपण हे गव्हाचं पीठ आहे ना अगोदरच मळून ठेवलं होतं. गव्हाचं पीठ मऊ झालेले आहे. तर आपल्याला पोळपाटवरती घेऊन आहे ना अजून एकदा आपण पीठ आहे ना असं मऊ करून घ्यायचं आहे, म्हणजे मळून घ्यायचं. मळून घेतल्यावर आहे ना एकसारखंच पीठ मऊ होतंय. बघा आता आपण एक गोळा घेऊया, पिठामध्ये इकडे बुडवून घेते. तर आपल्याला असं लाटून घ्यायचं. मग आता आपण एवढं लाटून घेतलेले आहे. तर आपल्याला आहे ना तेल लावून घेऊया. सगळी बाजून आहे ना असं आपल्याला पसरवून असं तेल लावून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यावरती आपल्याला आहे ना थोडंसं गव्हाचं पीठ घालायचं. गव्हाचं पीठसुद्धा ना सगळीकडेच घालायचं आपल्याला. आणि असं आपण मोदक कसं दुमडून घेतो ना त्या पद्धतीने आपल्याला असं दुमडून आहे ना हे बंद करून घ्यायचं.
आणि इथंच असं दाबून आहे ना आपल्याला असं परत याचा गोळा तयार करून घ्यायचं आणि थोडंसं पिठामध्ये बुडवून आहे ना तर हे मी लाटून घेते. सगळी बाजूने ना असं आपल्याला लाटून घ्यायचं. एकसारखंच आहे ना लाटायला पाहिजे, एका सारनं एका साईडनं जाड आणि एका साईडनं पातळ असं नको आहे. तर आता आपण ह्या पद्धतीने लाटून घेतलेले आहे. आपण थोडंसं आहे ना ह्या बाजूला तेल लावून आहे ना आपल्याला तव्यामध्ये घालायचं आणि चांगलंसं आपल्याला आहे ना भाजून घ्यायचं आहे. तर हे पलटी करून घेऊया. आता हे पलटी करून घेतलेले आहे, तोपर्यंत मी इकडं दुसरं गोळा तयार करून घेते. त्याच पद्धतीने आपल्याला आहे ना परत हे चपाती करून घ्यायचं आहे. बघा आता आपल्याला थोडंसं आहे ना असं तेल सोडायचं चपातीवरती, परत आपल्याला असं पलटी करून घ्यायचं आणि ह्या बाजूला सुद्धा आपल्याला असं तेल लावून घ्यायचं. बघा आता आपण हे पलटी करून घेऊया आणि ह्या बाजूला आपल्याला ना तेल लावून घ्यायचं. तर परत आपण हे पलटी करून घेऊया. बघा असं चांगलंच आहे ना हे चपाती असं फुगायला पाहिजे. दोन्ही बाजून असं आपल्याला हे भाजून घ्यायचं. तर आपण हे काढून घेतो. दुरडीत आपण हे काढून घेतलेले आहे. तर आज आपण हे दुसरं चपाती सुद्धा आपण लाटून घेऊया. त्याच पद्धतीने आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा. एकसारखाच आहे ना आपल्याला हे सुद्धा लाटून घ्यायचं. बघा आता हे सुद्धा आहे ना चांगलं असं सगळी बाजून आहे ना असं लाटून घेतलेले आहे.
आपण तव्यामध्ये घालूया आणि हे सुद्धा आपल्याला चांगलं असं आहे ना भाजून घ्यायचं आहे. आता हे पलटी करून घेते. आता आपण हे चांगलं असं आपण चपाती आहे ना भाजून घेऊया. बघा आता हे बाजूसुद्धा मी पलटी करून घेते. तेल लावून घेऊया थोडंसं. मस्त आहे ना असं टम्म असं चपाती फुगायला पाहिजे, सगळी बाजूनच फुगायला पाहिजे, मग चपाती आहे ना असं मऊ होते. हे बघा आता हे चांगलं असं चपाती भाजलेले आहे. आता मी हे काढून घेते. आणि ह्याच पद्धतीने आपल्याला परत आहे ना चपाती करून घ्यायचं आहे.
तर मंडळी अगदी येळेत आलोय बघा, तिकडे कारभारीण का नाही चपाती बनवायला. चपाती झाली की आपलं मस्तपैकी बेत होणारच आहे. त्या अगोदर मंडळी गेल्या आठ दिवसामधले जे मसाल्याचे विजेते ठरलेले आहेत का नाही त्यांचं आज मी नाव वाचून दाखवतो बघा. तर पहिल्यांदा नाव आहे संगीता टेमकरताई आहेत मंचर आंबेगाव पुणे जिल्ह्यातल्या. मेघनाताई अभ्यंकर आहेत कल्याण वेस्टच्या. कल्याणीताई भोईर आहेत कर्जत रायगड जिल्ह्यातल्या. अनुष्का शिंदेताई आहेत नेरूळ नवी मुंबईच्या आहेत. वर्षाताई रकटे आहेत पलूस सुरेगाव येथील. अपर्णाताई कुलकर्णी आहेत हडपसर पुणे येथील. संजीवनी धनवतेताई आहेत श्रीरामपूर नगर जिल्ह्यातल्या. आणि वैभवीताई माने आहेत करकंब पंढरपूर येथील. गेल्या आठ दिवसातल्या आठ विजेते यांची नावं मी आता वाचून दाखवलं. आणि आता आजच्या व्हिडिओतला महत्त्वाचा प्रश्न नीट ऐका. प्रश्न आहे, आज तुमच्या वहिनींनी लसूण कोणत्या भाजीमध्ये वापरलेला आहे? प्रश्न पुन्हा एकदा ऐका, आज तुमच्या वहिनींनी कोणत्या भाजीमध्ये लसूण वापरलेला आहे? ह्याचं सगळ्यात पहिल्यांदा कमेंट करून बरोबर उत्तर देणाऱ्यांना मिळणार आहे आपलं गावाकडची टेस्ट मसाला. त्यामुळे मंडळी उत्तर तुम्ही द्या, व्हिडिओ बघितला असणारच आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मंडळी तुमचे जे उत्तर आहे ते व्हॉट्सअपला पाठवू नका किंवा फोन करून सांगू नका, तर कमेंटमध्ये ते उत्तर तुम्ही द्यायचं आहे. त्यामुळे मंडळी लक्षात ठेवा. आणि आता चपात्या तर व्हायलाच लागल्यात, थोड्या वेळानं पोरं आमच्या आई तिकडे शेतात गेल्यात का नाही ते येत असतील आता, ते आल्यानंतर आपला ह्यो बेत होणार आहे बघा.
तर हे मस्त आपण इकडे सगळं भाजी तर तयार झालेले आहे आणि इकडे आपण मस्त गरमागरम चपाती सुद्धा तयार करून घेतलेली आहे. आता आपण ताट तयार करून घेऊया. इकडे मी ताटामध्ये आहे ना प्लेट घेतलेली आहे. तर आपण प्लेटमध्ये आपण हे रस्सा भाजी घेऊया दोडक्याचा. आणि इकडे बघा हे सुकी भाजी आहे आणि तव्यामध्ये केल्यामुळे मस्त लागतोय. आणि यामध्ये आपण कांदा लसूण मसाला वगैरे वापरल्यामुळे ना चवीला पण खूप छान लागणार आहे.
आणि इकडं बघा आपण हे गवारी आणि आपण हे भाजून घेतलं होतं ना ते घेऊया. मस्त लागतो हे आणि वरती मीठ बीठ लावल्यामुळं ना चांगलं लागतो. आणि आपण इकडं चपाती घेऊया. आता चपाती घेतलेली आहे. तर इकडं बघू शकताय तर मसाले भात तयार आहे, मस्त सुटसुटीत पण झालेले आहे. ते घेते बाजूला. हे बघा आता ताट तयार आहे. आता आपण जेवायला घेऊया. हे बघा आता आपण भात वाढून घेतलेले आहे आणि इकडे बघा आपण कांदा टोमॅटो चिरून घेतलेले आहे ते आपण घेऊया. इकडे पण घेते. बघा आता आपण इकडे एक एक मिरची घेतलेली आहे. हे मिरची काही जास्त तिखट नाही, आम्हाला थोडंसं तिखट लागते म्हणून आहे ना आपण सोबत मिरचीसुद्धा घेतलेली आहे. हे बघा आता जेवायला ताट तयार आहे. आता आपण जेवायला घेऊया.
तर मंडळी या जेवायला मस्तपैकी ताट तयार झालंय. आमच्या इकडं मोनू आणि समृद्धी बुक्का वाढवाल्यात. हा सुट्टी देऊ नकोस तू, खावा घ्या, ये
खा खा खा.
होय होय.
कारभारने घे.
हो
या मंडळी जेवायला
घे बाळा,
सगळे मिळून जेवल्याशिवाय जेवणाचा खरा आनंद मंडळी कळत नाही बरं का.
नीट बसायचं.
डाव्या तर खायला लागल्या बघ भात.
हम्म इकडं खा, हे हातानं खा बाळा. हम्म वा हम्म खा चपाती खा की. हम्म
दोडक्याची आमटी चवीत झाली बघ.
हम्म खा.
मला एका हाताने खा की,
हम्म
दोन्ही हाताने चालू केलीस.
कुठं हा खा, बस इथं, बस इथं. हम्म धर टोमॅटो धर.
मंडळी दोडक्याची मस्त रस्सा भाजी आणि इकडं गवारची सुकी भाजी आणि तोंडी लावायला सुद्धा नाही कारभारने ना छान असं तळून बिळून मस्त केलेलं आहे गवारी. कारभारने सकाळचं जेवण एकदम झकासच बरं का.
हो होय, आमच्या समृद्धीला भात आलंय आवडले.
हम्म टमाटे खायला
हम्म
हम्म.
कसं झालंय?
मस्त चालू.
हम्म
खा की. आता काय पाहिजे?
वाकून खा म्हणा. अंगावर पडते खाली खा असं वाकून खा.
बस खाली बस समृद्धी.
समृद्धी काय आलं?
ये.
पोट भरलं काय? पोट भरलं? तर मंडळी समृद्धीच तर पोट भरलेलं आहे, जरा घे की अजून. काय असताय? हव्या हव्या तिकडं बघ, हो तिकडं बघ, सगळे बघायला तुला आहे का? समृद्धी तर मंडळी पोट भरल्यावर कोणाची वाट बघत नाही, गेली निघून. म्हणून तू सावकाश खा काय. हां. तर मंडळी आजचा हे बेत कसा वाटला, तर गावाकडचं सकाळचं जेवणाचा बेत का नाही कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला आपला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसला तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. चला मंडळी, भेटत राहूयात आपल्या अशाच नवनवीन गावाकडच्या रेसिपीसह रोज आपल्या गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर.
धन्यवाद.
धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.